Maval Loksabha मतदारसंघाची निवडणूक आता टप्प्यात आली आहे. त्यामुळे उमेदवारांकडून गावभेटी, प्रचार दौरे केले जात आहेत. इंडिया आघाडीचे उमेदवार असलेले संजोग वाघेरे पाटील उमेदवारी नक्की असल्याने पूर्वीच कामाला लागले होते. आजही वाघेरे पायाला भिंगरी लागल्यासारखे न थकता कार्यकर्त्यांच्या, मतदारांच्या भेटी घेत आहेत. वाघेरे यांचा साधा सरळ स्वभाव यामुळे ते लोकप्रिय होत आहेत. त्यामुळेच वाघेरे यांना कोंडीत पकडण्यासाठी विरोधकांकडून डावपेच आखले जात असल्याचं नुकतंच स्पष्ट झालं होतं. मात्र याकडे वाघेरे यांनी लक्ष न देता आपलं काम सुरूच ठेवलंय. महड इथे आल्यावर ते वरद विनायकाचं दर्शन घेतात. त्यामुळेच संजोग वाघेरे पाटलांना वरद विनायकाचा आशीर्वाद मिळालाय. संजोग वाघेरे पाटील यांच्या नावात साम्य असलेले दोन उमेदवार maval मतदारसंघातून उभे राहिले होते. मात्र त्यातील संजय वाघेरे याचा अर्ज छाननीत बाद झाला. तर यंदा बाप्पाचा आशीर्वाद मिळून मावळमध्ये गुलाल हा महाविकास आघाडीचाच असेल असं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा सल्लागार नवीन घाटवळ, SM Patil, Khalapur तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, शेकापचे ज्येष्ठ नेते तथा खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, खालापूरच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, युवा सेनेचे नितीन पाटील, तेजस पाटील, महिला आघाडीच्या सुविधा विचारे, मंदा भोसले यांसह मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.